आम्ही इथं आता मामाच्या गावाला आलो. इथं आमचं मामा त्यांनी नांगरायला लागल्यात बघा. ही बघा, मामा त्यांनी नांगरायला. ही बघा, ही आमच्या मामाचं रान आहे आणि इथं आता नांगरायला चालू आहे. इकडे ट्रॅक्टर फिरवायला लागले ती. ही बघा, ट्रॅक्टर कसं फिरवायला तिकडं. इकडं ट्रॅक्टर फिरवायला आणि इकडं नांगरायला चालू चालू केले नांगरायला. इकडं नांगरायला चालू केल्या. हे बघा, आम्ही इथं आमच्या मामाच्या गावाला आलो आहे. तर आमच्या मामा त्यांनी रानात नांगरायला लागले ती. बघा कशी नांगरायला लागले ती. इकडं ट्रॅक्टर आला आहे. ही बघा, ट्रॅक्टर पण इथं नांगरायला लागला आहे. ट्रॅक्टरनं पण एकीकडं नांगरायला लागले ती. एकीकडं बैलगाडीनं नांगरायली ती आणि इकडं ट्रॅक्टरनं नांगर. आणि ही आमच्या मामाचं रान आहे सगळं. इथं मक्का पिकवला आहे बघा. हे बघा, आता इथं थोड्या वेळाने इथं पण नांगरायचं आहे. इथं पोरं खेळायला लागल्यात बघा. हे बघा, ट्रॅक्टरनं ते खेळायलात पोरं. ही बघा, इथं आमचं आंब्याचं झाड आहे इथं. ही अशी आंब्याची झाडं आहेत बघा ही. इकडं पोरं खेळायला लागले ती. इथं गावाकडे त्या काकी म्हशी हिंडवायला लागल्यात बघा. बघा बघा, हे का इथं त्या म्हशीचं एक आपल्या जर्शीवाणी पिल्लू आहे बघा. एक बारकं जर्शीवाणी पिल्लू आहे, ते तुम्हाला दाखवत थांबा. हे बघा, जर्शीवाणी आपले पिल्लू आहे. आहे का? ते आता चालल्यात तिकडे घेऊन. आत्ता आपण डोंगरावर जाणार आहे. तुम्हाला डोंगरावर ना आपला सगळा निसर्ग दाखवतो. आत्ता आपल्याला डोंगरावर जाताना एक कुत्रं दिसलं बघा. हे बघा, हे पण कुत्रं आपल्या ब्राउनीवाणीच आहे. है का? चला, आता आम्ही डोंगरावर जाणार आहे. मी तुम्हाला डोंगर चढताना दाखवतो बघा. बघा, असं चढायचा डोंगर आपला. फायनली आता आम्ही डोंगरावर चढलो आहे. आता डोंगरावर आली म्हटल्यावर आता तुम्हाला दाखवतो बघा कसं दिसतं इथलं सगळं वातावरण. हे बघा, कसलं बाहेर दिसतंय ना. ही आमची गाथा आणि कुत्रं डोंगरावर यायला लागल्यात बघा. संध्याकाळचं 5:30 वाजले ती आणि कसलं शांत वातावरण आहे बघा इथं. डोंगरावर आले की आपण आत्ता इथं बोराची झाडं बघायला चाललो आहे बघा. बोराची झाडं बघूया आपण. आपण आलो आहे बघा बोराच्या झाडापाशी. हे बघा बोर, तुम्हाला दाखवतो. इथं बोर लागले का? हे बघा बोर.
आहे का बरोबर? इथे एक आहे, इथं एक आहे, परत ना इकडे एक आहे बघा. आपण बोरं खायला आलो म्हणल्यावर आता कोंबड्यांची पण पोल्ट्री दाखवतो तुम्हाला. हे बघा कोंबड्या, आपण पोल्ट्री तरी कोंबड्या बघा. आता पळत्यात बघा कोंबड्या. हो, चालल्यात तिकडं. आहे का? इथं अनेक पोल्ट्री आहे बघा. ही मगाशी बघितलेली पोल्ट्री आपण, ही आपण मगाशी बघितलेली पोल्ट्री आणि आत्ताची पोल्ट्री आहे बघा. इथं आंब्याचं झाड आहे बघा, हे दिसतंय का? आता आता आपण दुसरीकडं ह्याचा भाग बघितला तर बघा कसं दिसतोय या. बघा. हे तुम्हाला आता हे सगळं असं बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल की हा सगळा इकडं गावाकडचा भाग आहे म्हणून. आपल्या मामाच्या गावाकडं आलं की आपल्याला कसं वाटतं या, आपल्याला मागं जाऊ वाटत नाही, तसं आता आम्हाला झालं आहे. मामाच्या गावाकडचा निसर्गच वेगळा असतो या. तिकडे एकदा आलं की परत ना मागं जाऊच वाटत नाही. इथं खाली पोरं बघा कशी खेळायला लागले ती. ही बघा कशी खेळायला लागले ती. इकडं बघा. आता आपण खाली चाललूया. आता आता घरी जायचं आपण, आता खाली जायचं डोंगर.